उगाच वेगळा मार्ग काढायचा आणि मराठ्यांना वेठीस धरायचा आणि मराठ्याला सोडून बाजूला सारून काहीतरी वेगळे डाव रचायचे. कितीही गणित लावले आणि कसलंही मुरब्बी स्टार काय स्टार प्रचारक आणला तरी इथं मराठ्या खाली तोडणार, सुट्टीच नाही. राजकीय करिअर खलास, सोडणारच नाही तुम्हाला. मला तळतळू नका फडणवीस साहेब, मला तराला पण लावू नका. जेवढ्या मागण्या तेवढ्याच अंमलबजावणी आचारसंहितेच्या आत लाग झाली पाहिजे. नाही केली तुमचा बघा कसा राजकीय बिमोड करतो त्याने.
पाटील साहेब, आता जर ही डेडलाईन आपण आचारसंहिता लागेपर्यंत समजावी का जी तुम्ही सरकारला दिलेली आहे,
हो, आचारसंहितापर्यंतच, नंतर घेऊन काय करायचं
त्यानंतर राजकीय भूमिका जर घ्यावंच लागेल, कारण की जर पाडलं नाही तर प्रश्न आरक्षणाचा तसं प्रलंबितच राहील आणि तिन्ही तिसरी आघाडी असेल किंवा संभाजीराजे असतील, बच्चू कडू असतील, राजरत्न आंबेडकर असतील, यांचा सर्वांचा ओढा आहे की तुम्ही या आघाडीमध्ये यायला पाहिजे.
नाही ते बघू ना, सगळं होईल.
मग पुढची भूमिका असं विचाराधीन राहील का तुमची?
नाही नाही, मी आजच शब्दाने वापरीत येऊ या गाड्या फगाड्याचं पहिल्यापासूनच वापरतो. या गाड्या फगाड्यावर आपलं काय भरोसा नाही. तर अपक्ष जर ठरलं तर सगळे अपक्ष, नाही ठरलं तर कचाकच पाडून टाकायचे. एकशे तेरा घालतो आम्ही त्यांचे, किती गणित जोडून द्या. विदर्भातले सगळे कुणबी मराठी आमचेच आहेत, खानदेशातले आमचेच आहेत. ही पहिली वेळ आहे की उत्तर महाराष्ट्रात म्हणजे खानदेशात पहिल्यांदा सत्तर वर्षात असं घडणार आहे की कुणबी आणि मराठी चांगले चांगले सीटा पाडणार आहे. हे पहिल्यांदा घडणार आहे. आतापर्यंत कधीच हे घडलेलं नाही उत्तर महाराष्ट्रात, कारण ते सगळे चलते त्यांचीच, फक्त ते खोटं बोलायचे. कुणबी वेगळा आहे, मराठा वेगळा आहे, आणि ते आमच्या आमच्या दरी निर्माण करायचे. असं नाहीच आहे. आता आमच्या डोक्यात आलंय, आम्हाला आमचा विषय वाचवावा लागणार आहे. कुणबी आणि मराठा आपण एकच आहे, एकच रक्त आहे आपलं, आपलं वेगळं रक्त नाही, एका आईचे लेकरं आहेत आपण. त्यामुळं हे पहिल्यांदा खानदेशात असं होणार आहे आता की मराठ्याला बोललेलं कुणबीला सहन होत नाही आणि कुणबीला बोललेलं मराठ्याचं मराठ्याला सहन होत नाही, अजिबात होत नाही. हे खानदेशात तर तुम्हाला ही पहिल्यांदी एक नवीन उलथापालथ दिसणार आहे, नवीन उलथापालथ म्हणून त्याला, ही कधी शक्यच नव्हती, ती खानदेशात यावेळेस होणार आहे, विदर्भात पण होणार, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा हे तर होणारही होणार. त्या कुणी असलं काय नसलं काय, पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा तर फुल ताकदीनं पेटलेला, पण तिकडे सुद्धा उलथापालथ किती होती तुम्हाला ही वेळेवर दिसत. म्हणून मी सावध करतो फडणवीस साहेबाला प्रत्येक वेळेस की तुम्ही सावध व्हा, तुम्ही आमचा हक्काचं देऊन टाका, काही देणं घेणं नाही आम्हाला. हा, तुमचं राजकारण तुम्हाला लकलाप मजा करा, काय देणं घेणं नाही आम्हाला, पण नाही दिलं ना कवाच नाही येऊन देणार. म्हणून त्याला सावध करतोय. आता याचा अर्थ कसा घ्यायचा ते त्यांनी ठरवायचं.
लोक
अमित शहा मुंबईत म्हणाले की विरोधक आक्रमक झाले तर त्यांना साम दाम दंड भेद वापरून आपल्या जागा निवडून आणा.
ते विरोधकाला म्हणले मला काय करायचं? विरोधकाला म्हणले साम वापरा, दाम वापरा, नाही तर दंडुके वापरा, नाही तर तिकडे बंदुके वापरा, काय वापरा, मराठ्याकडे फिरायचं नाही फक्त.
तुम्ही विरोधकच आहात ना भाजपचे?
हा हा असं कोण म्हणलंय?
तुम्ही सुद्धा विरोधक आहात भाजपचे. निवडणुकीत तरी भूमिका त्यांच्या विरोधात घेणार आहात.
ते घेतल्यावरचा विषय. आज कोण कोण मानला? आज कोण कधी विरोधक मानला आम्ही कोणाला? हा, बोललो बोलतो म्हणजे विरोध थोडा आहे, कारण सत्य ती आहे, त्यांना मागावंच लागणार आहे.
लोकसभेत एम एम फॅक्टर मराठवाड्यात पाहायला मिळाला. आता गेल्या काही दिवसांपासून भाजपच्या नेत्यांचे ज्या पद्धतीने वक्तव्य होत आहेत मुस्लिम समाजाबद्दल, हे मुस्लिम समाज या वक्तव्यानंतर काँग्रेससोबत जाण्याची शक्यता आहे आणि असं झालं तर तुमचा एम एम फॅक्टर पुन्हा एकदा लोकसभेनंतर विधानसभेत तसा दिसण्याची शक्यता कमी, अडचण येऊ शकते.
फडणवीसांनी देखील शब्द वापरला आहे की ओट जिहाद.
जिहाद जिहादचा.
मला तुम्ही आधी प्रश्न विचारला ते ही एक व्यक्ती इकडे गेला मुस्लिम आणि तिकडे गेला का मला काय? महापुढंच सत्याहत्तर वर्षाचा पक्ष आहे जुना, म्हणून त्याची इज्जत जाणार आहे का किंमत जाणार आहे? महा काय गुतलंय? महा म्हणणं काय, फक्त हे मुसलमानाला समजलं पाहिजे. आपल्याला अडचणीत आणायचं काम हे करतायत, मराठा असो, मुस्लिम असो आणि दलित असो, गोरगरीब ओबीसी सुद्धा ते अडचणीत आणायचं काम करतात. आपण एका बाजून राहिलं पाहिजे. तुम्ही काँग्रेसात काय गेले आणि बेसरमात काय गेले, आम्हाला काय ते देणं घेणं नाही, ते कुठेही गेले ते. फक्त म्हणणंच दुःख एवढं आहे की तुमचं आणि आमचं दुःख सारखं आहे. मराठ्याचं दुःख जे आहे ते धनगराचं आहे आरक्षणाचं, तेच मुसलमानाचं आहे, तेच बारा बलुतेदारांचं आहे. आपल्या अडचणी आपल्याला सोडवायच्या असेल तर आपण एक राहिलं पाहिजे. तुम्ही जर पुन्हा तेच पाडेगिरीत बसले, हे झालं की त्यो महायुती झाली की महाविकास आघाडी, काय खरं आहे तुमचं? काय तुम्ही मुसलमानाला लेकराला न्याय देणार आहेत तुमच्या? आणि बरं हे तर का मुसलमान मागं लागले, काय केलं मुसलमानांनी यांचं? नाही, हे शब्द वापरतोय ते शब्द वापरतोय, याची होट झाली म्हणतोय, त्याचा होट झाले म्हणतोय, काय याचे होट झालेत पुढं. म्हणजे बघा किती सोयीनुसार आहे. यांच्या बाजूने मतदान केलं की मग मराठी चांगली, मुसलमानांनी मतदान यांच्या बाजूने केलं की मग मुसलमान लय चांगली, दलितांनी यांच्या बाजूने मतदान केलं की मग दलित लय चांगला, ओबीसीनं गोरगरिबांनी जर यांच्या बाजूने मतदान केलं मग लय चांगलं आहे म्हणतात, लय भारी, आणि यांच्या बाजूने नाही केलं जातीवादी, काय जे भारी का काहीतरी शब्द वापरले ते दलित का काहीतरी,
जिहादी
जिहाद, ओट जिहाद.
हा ते काय काही शब्द आणतात कोण कोणी सापडून घेण्या देण्याची काय गरज आहे? मग तुमचं कोण मतदान केलं मग लय संत, आणि तुमचं कोण मतदान नाही केलं की लगेच हा ते लगेच कापाकापी करणार.
जिहाद.
अरे काय तुम्ही सत्ता चाले तर बुंगारी हुकूम कुठून आला?
लोक काय डोकं खराब करायचे काम आहे. मराठ्यांनी मतदान नाही केलं म्हणलं मराठी जातीवादीची जातीवादी आम्ही मतदान केलं, मग तुम्हाला केल्यावर मग लय चांगले, मग आमचं फार काय काहीच नाही, मग म्हणताना ते करायची तयारी तुमचं आहे का नाही? आणि नाही केलं का आम्ही जातीवादी. काय सत्ता चालवता राव? हा, जनतेची मर्यादा ठेवा जरा. हा? काय ते मुसलमानांनी केलं तुमचं मागं लागला त्यांच्या लागावर मागं तो मुसलमानाच्या बघतो, तुमच्याकडे कसं काय लागत होतं बघतो, मी बी आहे मुसलमानावर. नाटकं करतात का रे? या काय काला गाठायचा प्रयत्न चालला काय तुमचा? उगा नाटक. आणि मुसलमानांनी बी थोडं धोरणात राहा, आहेत आम्ही बी तुमच्या संग. हे उगा देवधर्माला बोलायचं नाही तुम्ही, आणि माया मायाला मुलींना त्रास द्यायचा नाही. बघू बरं तुमच्या अंगावर कोण येतं मी बघतो. हिंदू धर्माचे देवता देव देवदेवतांना नाव ठेवायचं नाही मुसलमानांनी, आणि हिंदूंच्या मुलींना त्रास द्यायचा नाही. बघतो तुमच्या अंगावर कोण येतोय तो कोण त्रास देतो ते बघतो मी, आणि तुमचं आरक्षण बी कसं काय देत नाही ते बी बघतो. उगाच मागं लागत त्या मुसलमानाच्या कामांधामाचं, त्या दलिताच्या मागं लागत आहेत कामांधामाचे, गोरगरीब ओबीसीच्या मागं लागते सत्य ते. मग काय तुम्ही काय कोंकड्या बोलायला लागलात काय? मुसलमानाला बी हे कळायला पाहिजे, एकजुटीने एका बाजूला राहायला पाहिजे आपण. इकडून घडीभर झालं ह्या पक्षात, घडीभर झालं ह्या पक्षात, असं मुसलमानांनी बी नाही केलं पाहिजे. काय यांच्याकडून केलं मतदान मग लय चांगले मुसलमान आहे का नाही? आणि नाही केलं की मग चांगले नाही. मराठ्यांनी यांच्याकडून मतदान केलं की मग मराठी चांगले, नाही तर चांगले नाही. दलितांनी जर यांना मतदान केलं तर मग लय चांगले, नाही केलं की वाईट. वा, शिकवायला चाललात लोकांना ज्ञान होत नसतं आता. आता शेतकऱ्यांच्या मागण्यापासून सगळ्याची अंमलबजावणी लागते तरच तुमच्याकडून, नाही तर तुम्हाला नुसता दिखाऊ माल फसव धंदा होणार आहे यावेळेस. हो बघा तुम्ही ध्यानात ठेवा, दिखाऊ माल फसव धंदा आहे तुम्हाला होणार आहे आता.